शिवसेना महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याच्या तयारीत. मुख्यमंत्री पदाचा चेहरा न घोषित करण्यावरून उद्धव ठाकरे नाराज. कमी जागा द्या पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा, ठाकरेंची मागणी.
तमाम हिंदू महाराष्ट्रप्रेमी, शिवप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो,
ऐकलं? पुन्हा नव्यानं हिंदू हा राग आळवण्याची वेळ उद्धव ठाकरेंवर आली आहे. आता हे भाषण ऐका.
आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त, देशप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो,
राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचा समारोप मुंबईत झाला त्यावेळचं उद्धव ठाकरेंचं हे भाषण. त्यावेळी त्यांना हिंदू आठवले नाहीत.
आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त, देशप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, तमाम हिंदू महाराष्ट्रप्रेमी, शिवप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो.
नाही नाही, उद्धव ठाकरेंना हिंदुत्वाची अचानक आठवण झालेली नाहीये. त्यामागे मवियाकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केलं गेलं नसल्याची सल त्यांना बोचते आहे आणि त्यासाठी त्यांना हिंदू मतांची पुन्हा आठवण झाली आहे. मला मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित करा यासाठी उद्धव ठाकरे काहीही करायला तयार आहेत. एवढंच काय, जागा वाटपात कमी जागा घ्यायचीही त्यांची तयारी आहे. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी कोणत्याही परिस्थितीत ठाकरेंचा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी घोषित करू इच्छित नाही आणि त्यावरून मविआच्या जागा वाटपाच्या पहिल्याच बैठकीत जोरदार राडा झाला. मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा अशी मागणी ठाकरे गटाकडून करण्यात आली, पण या मागणीला धुडकावून लावण्यात आलं. काय होती शिवसेनेची ऑफर? शिवसेना 95 जागा लढवेल, काँग्रेसने 105 जागा लढवाव्यात. म्हणजे शिवसेनेनं स्वतःपेक्षा 10 जागा काँग्रेसला जास्त दिल्या, तर राष्ट्रवादी काँग्रेसनं 88 जागा लढवाव्यात. कमी जागा लढवण्याच्या शिवसेनेच्या या ऑफरला दोन्ही काँग्रेसनं धुडकावून लावलंय. काँग्रेसने तर 125 जागांची मागणी केली आहे. एवढंच काय, जमत असेल तर आघाडीत राहा, नाहीतर तुम्ही गेलात तरी चालेल असं ठाकरे गटाला स्पष्ट कळवण्यात आलंय. एवढं ऐकून घेऊन सुद्धा शिवसेना आता आघाडीत राहते की एकटं लढते हे लवकरच कळेल. पण एवढं मात्र नक्की, यापुढे शिवसेनेचा मुख्यमंत्री होणे नाही. तुम्हाला काय वाटतं, शिवसेना मविआत राहील? कमेंट करून कळवा.